सपनाचे अंग तापाने फणफणत होते. पूर्ण शरीर अंगदुखीने मोडून गेले होते. त्यात स्वयंपाकघराची जबाबदारी. ती कशीबशी भाजी चिरत असताना तिचा छोटा दीर राज पाणी पिण्यासाठी आला. सपनाची अवस्था पाहून तो तिच्या कपाळावर हात ठेवत म्हणाला, वहिनी, तुला तर खूप ताप आहे. हो, सपना क्षीण स्वरात म्हणाली, सकाळी तर मी ठीक होते. दुपारपासून अचानक ताप आला. अगं, कशाला मग स्वयंपाक करतेस? मी काहीतरी स्विगी वरून मागवतो, राज हातात मोबाईल घेत म्हणाला. तू फक्त बाहेरचे खाणे खायचा बहाणा शोधात असतोस. काही नको. मी ठीक आहे. पटकन होईल जेवण तयार, सपना म्हणाली. ब्रत बाबा. नाही मागवत बाहेरचे खाणे. दादाला सांगितलेस का? राजने तिला विचारले. नाही रे, विनय तसाही परवा येणारच आहे. त्याला सांगितले तर उगीच काळजी करत बसेल. होईल माझा ताप बरा, सपना समजावणीच्या सुरात म्हणाली. अरे पण, राजची काळजी काही कमी झाली नव्हती. पण सपनाने त्याला धीर दिला आणि म्हणाली, काही हरकत नाही, तो फक्त एक किरकोळ ताप आहे. तू जाऊन अभ्यास कर, जेवण तयार होताच मी तुला बोलावते. म्हणे जेवण तयार होताच मी तुला बोलावते. सपनाची नक्कल करत तिला चिडवत राजने तिच्या हातातील चाकू हिसकावून घेतला आणि म्हणाला, आज मी बनवतो जेवण, तू जाऊन आराम कर. नाही, नाही, झोपले तर अजून आजारी पडेन. मुग्धा काही शांत बसायला तयार नव्हती. ती म्हणाली, मग आपण दोघं मिळून स्वयंपाक करूया, आणि दोघेही एकत्र स्वयंपाक करू लागले. सपनाचा नवरा विनय कंपनीच्या काही कामानिमित्त 3 दिवसांसाठी बाहेर गेला होता. विनयसारखा प्रेमळ नवरा मिळाल्याने सपना तिच्या संसारात फार खुश होती. ती स्वतः प्राथमिक शाळेत शिक्षिका होती. सासूसासरे गावी राहत होते. तर सपनाचा 21 वर्षांचा दीर राज स्पर्धा परीक्षेची तयारी करत असल्यामुळे त्यांच्यासोबत राहत होता. त्याचे आयुष्य फार सुखात चालले होते. उणीव फक्त एवढीच होती की 10 वर्षे सुखी वैवाहिक जीवनानंतरही सपना आणि विनयला मूलबाळ झाले नव्हते. आता सपना 35 वर्षांची झाली होती. जेव्हा ती तिच्या वयाच्या इतर शिक्षिकेंना त्यांच्या मुलांसोबत पाहायची तेव्हा तिला खूप दुःख व्हायचे आणि याच वेदनेपायी ती आता डायरी लिहू लागली होती. राजने भाजी केली तर सपनाने पोळ्या. राजने आता तिला खुर्चीवर बसायला सांगितले आणि किचन मी आवरतो म्हणून हट्ट केला.
मुग्धा बिचारी शांतपणे खुर्चीत बसली. तिने डोके मागे टेकवले आणि डोळे मिटले. वातावरण एकदम शांत होतं. पण राजच्या मनात परत आता वेगळेच वादळ घुमू लागले होते, ज्याचा आवाज मुग्धाला आजतागायत जाणवला नव्हता. राजची मान हळूहळू आता मुग्धाकडे वळली होती. त्याच्या मनातील वासनेचा सैतान आता जागा झाला होता. डोळ्यांच्या कोप्यातून तो सपनाला वासनांध नजरेने न्याहाळत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी 8च्या सुमारास कुणीतरी सपनाला उठवून जाग करत होतं. तिने डोळे उघडले. तिचं डोकं अजूनही जड होतं. तिच्या घरात लोकांची गर्दी जमली होती. तिला उठलेलं बघून एक माणूस म्हणाला, वहिनी आणि दिराच्या नात्याला ह्या लोकांनी काळीमा फासला आहे. हे ऐकून सपनाला अंगावर वीज पडल्यासारखा झटका बसला. ती त्या माणसाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहू लागली. तेवढ्यात तेथील पोलीस निरीक्षक आत आले आणि म्हणाले, तुमचा दीर राजचा मृतदेह जवळच्या नदीत सापडला आहे. त्याने काल रात्री आत्महत्या केली. सपनाचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. ती घाईघाईने पलंगावरून उठली, पण उठताच तोल जाऊन खाली जमिनीवर पडली. तिथल्या एका महिला कॉन्स्टेबलने तिला सावरले आणि काल रात्री राजने त्याच्या मोबाईलमध्ये टिपलेले सपनाचे फोटोज तिला दाखवले आणि विचारले, काल रात्री ही सगळी मजा मारताना त्या मुलाला तू असे काय म्हणालीस की त्या बिचाऱ्याने आपला जीव दिला? फोटोज पाहून सपनाला प्रचंड धक्का बसला. तिचे डोके अजूनच गरगरायला लागले. तिच्या शारीरिक स्थितीमुळे तिला आपल्यावर कुणीतरी जबरदस्ती केली आहे असा संशय येत होता, पण तिचे मन अजूनही ते स्वीकारायला तयार नव्हते. ती ढसाढसा रडायला लागली. इन्स्पेक्टरने लेडी कॉन्स्टेबलला आत्ता काही विचारू नकोस असा इशारा केला आणि विनयला फोन करून तसेच बाकीची औपचारिकता पूर्ण करून पोलीस तिथून निघून गेला. हळूहळू लोकांची गर्दीही पांगली. तितक्यात विनयचा फोन आला की मी येतोय, घाबरू नकोस. पण सपना त्याला काहीच प्रतिसाद न देता फक्त ऐकत राहिली. तिच्या शून्य झालेल्या डोळ्यासमोर बालपणीचा राज दिसत होता, जेव्हा ती या घरात नव्याने आली होती. विनय दुपारपर्यंत परतला आणि धावतच सपनाकडे खोलीत गेला. ती अजूनही बेडवर बसली होती, शून्याकडे नजर लावून. विनयने तिला हाक मारली, पण तिने काहीच प्रतिसाद दिला नाही. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला, पण त्याचवेळी सपनाचे निष्प्राण शरीर एका बाजूला झुकले. सपना, सपना, विनय ओरडून तिला उठवण्याचा प्रयत्न करत होता.
पण राज पाठोपाठ सपना पण ह्या दुनियेतून निघून गेली होती, कधीही परतन येण्यासाठी. राजला त्याच्या कृत्याचा जाब विचारण्यासाठी. समाप्त.